इतिहासाची पाऊलखुणं बघता बघता आम्ही पाचाड गावाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. या पाचाड गावाला इतिहासात खूप महत्त्व आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईसाहेब राजमाता जिजाऊ माँसाहेब यांची समाधी याच गावात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडचे राजे लखुजीराव जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी जिजाऊ माँसाहेब यांचा जन्म झाला. पाच सुलतानी सत्तांचा पराभव करून महाराष्ट्राच्या क्षितिजावर स्वराज्याचा भगवा फडकवण्याचे स्वप्न पाहणाऱ्या आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या जिजाऊ माँसाहेबच होत्या. जगातील सर्वच व्यक्तींनी एकदा रायगड बघितला पाहिजे, पण त्याआधी ज्यांनी आदर्श राजा घडविला त्या राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांची पवित्र समाधी देखील पाहिली पाहिजे. महाराष्ट्रातील या पवित्र जागेवर नतमस्तक होऊन पुढे असणारा जिजाऊ मातांचा वाडा म्हणजेच पाचाडचा कोट पाहिला पाहिजे. याच वाड्यात अथवा भुईकोटात राजमाता जिजाऊ यांनी शेवटचा श्वास घेतला. इतक्या पवित्र वास्तू आपण जवळून पाहणार आहोत. आजही येथे आल्यावर जिजाऊ माँसाहेब यांचे स्मरण होते. स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या आणि ते सत्यात उतरवणाऱ्या राजमाता यांची छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पाहणे हे स्वप्न होते. म्हणूनच की काय, राज्याभिषेकानंतर बाराव्या दिवशी माँसाहेब जिजाऊ यांनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला अखेरचा श्वास घेतला. नंतर याच ठिकाणी यांची समाधी उभारण्यात आली. माँसाहेब जिजाऊंची ही समाधी पूर्वी अर्धवट उद्ध्वस्त अवस्थेत होती. तिचे इतरत्र पडलेले दगड नव्याने व्यवस्थित बसवून मूळ समाधीवरतीच या नवीन समाधीची रचना करण्यात आली. त्याचबरोबर इतरत्र सुशोभीकरण करण्यात आले. जिजाऊ माँसाहेब यांच्या समाधीचे दर्शन घेऊन आपण जिजाऊ माँसाहेब यांचा वाडा बघणार आहोत. त्याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. असेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.